अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान. मैं सिर्फ एक ही बात बोलूंगी, जो नितेश राणा ने जो स्टेटमेंट पास किया है कि मस्जिद में घुसकर वो हमारे भाइयों को मारेंगे. अरे नितेश राणा, तेरी हाइट कितनी, तू बोलता कितना है? मैं सिर्फ तुझे इतना ही बोलूंगी, अगर तुझे मस्जिद में आना है तो उससे पहले हम जो शेरनी बहनें हैं ना यहाँ पे, तो को उसका सामना करना पड़ेगा, फिर तुझे मस्जिद में एंट्री मिलेगी. और तेरे में ताकत है तो तू हम बहनों का सामना कर पहले और बाद में मस्जिद में घुसने की बात कर. बात नहीं करते, हम अमन परस्त लोग हैं. अगर कोई गाड़ी से जाता रहेगा और उसका स्टैंड अगर निकला हुआ होगा तो हम उसको जात पात नहीं देखते. हम पहले ये बोलते, भाई स्टैंड ऊपर कर, हादसा हो जाएगा. तो हम ऐसे देश में रहते हैं, तेरे जैसे कोई बोलने से हमको कुछ फर्क नहीं पड़ेगा. मगर हाँ, इतना है, मैं सरकार से यही मांग करूंगी कि ऐसे जो जातीय तेढ निर्माण करते हैं, ऐसे आमदार का जल्द से जल्द राजीनामा लेना चाहिए. जय हिंद, जय संविधान.
हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण होईल आणि महाराष्ट्राची एकाग्रता भंग होईल, सामाजिक एकोपा भंग होईल, यासाठी ते प्रक्षोभक वक्तव्य करण्याचा त्यांचा सपाटा सुरू आहे. खरं तर नितेश राणेंनी मागच्या महिन्यात देखील त्यांनी सांगितलं की हिंदू मुस्लिम म्हणजे या बाबतीमध्ये त्यांनी बोलताना सांगितलं की तुम्ही कुठेही जा, गुन्हा करा, एखाद्याला मारून या आणि त्याच्यानंतर मला फोन करा, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांचं त्यांनी तिथं नाव न घेता तिथं त्यांचा उल्लेख केला आणि त्याच्यात कुठल्या पोलिसांनी जर त्याच्यावर गुन्हा दाखल केला तर तो पोलिसाला अशा जागी बदली करेल की त्याला फक्त बायकोचा फोन सुद्धा त्याला लागणार नाही. अशा खालच्या पातळीवर जाऊन या सत्तेचा माज आणि याची उर्मट आणि दादागिरीच्या माध्यमातून यांनी या महाराष्ट्रामध्ये दादागिरीचं एक मापदंड केलेलं आहे. खरं तर यांनी आमदारकीची शपथ घेताना याचा बाप खासदार आहे, हा आमदार आहे. या टिल्ल्यानी खरं तर संविधानाची शपथ घेतली होती, परंतु या संविधानाचं देखील पायमल्ली करण्याचं काम हा टिल्ल्या करत आहे. वेळी जर गृह खात्यांनी याचा याला बांधून पोकळ बांबूचे फटके मारले असते तर त्याची ही कायदा तोडवायची, संविधान तोडायची भाषा याच्या तोंडातून कधीच आली नसती आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडवण्याचं काम त्याच्याकडून झालं नसतं. खरं तर एवढी त्यांची उर्मटगिरी येते कुठून, एवढी दादागिरी येते कुठून, हा प्रश्न पडतो. या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींचा पुरोगामी महाराष्ट्र आहे, शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राने नेहमीच देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. हिंदू मुस्लिम एकतेचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर हा टिल्ल्या येऊन युपी बिहार जर महाराष्ट्राचा करायचा प्रयत्न करत असेल तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल किंवा आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं या टिल्ल्याचे हे सगळे प्रयत्न हाणून पाडले जातील. आणि आम्ही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो की या टिल्ल्याला राजद्रोहाच्या, देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली त्याला अटक झाली पाहिजे, ही अशी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने.